रुद्राय कमळला बोलतो, पोलिसात चाललीस? काही उपयोग होणार नाही. तू कुठेही जाणार नाहीस. ती बोलते, तुम्ही कोण मला सांगणार मी कुठेही जाणार नाही ते? माझं मी बघेन, मला कळतं मी काय करायचं ते. तसं तो बोलतो, मी मुद्द्यावरच येतो. सॉरी, मी तुला मुद्दामच चिडवत होतो. तुला माझा राग आला असेल ना, त्यासाठी खरंच मनापासून सॉरी. प्लीज मला माफ कर. मी मुद्दाम तुला छळलं, पण ते सर्व नाटक होतं. खरं तर मला तू खूप आवडतेस. तसं ती अवाक होऊन त्याच्याकडे पाहते, हा काय बोलतोय म्हणून. तो बोलतो, अगं असं काय पाहतेस? खरंच बोलत आहे मी. तू खरंच मला खूप आवडतेस. मी खरं बोलत आहे. ती बोलते, आवडतेस म्हणजे? तो बोलतो, अगं आवडतेस म्हणजे कालपासून पाहतोय ना तुला. तुला पाहिल्यापासून तू आवडू लागलीस मला. Will you marry me? लग्न करशील माझ्याशी? मी तयार आहे तुझ्याशी लग्न करायला. आता तिला खरंच तो डोक्यावर पडला आहे असंच वाटतं. तुमचं डोकं ठिकाणावर आहे का? मला नाही तुमच्यासोबत लग्न करायचं. ती त्याचे तिच्या खांद्यावरचे हात बाजूला करून निघून जाऊ लागते. तसं तो निघून जाणाऱ्या कमळचा हात मागून पटकन पकडतो. हे बघ कमळ, मी तुला न विचारता ही तुझ्यासोबत लग्न करू शकतो. मला तुझ्या परवानगीची गरज नाही. तरीही मी तुला विचारतोय, तू तुझं नशीब समज. त्याच्या बोलण्यात अहंकार होता, तो तिला अजिबात नाही आवडला. आणि तसंही उठसूट कोणाशी लग्न करायला ती काय बाहुली थोडीच होती. ती एक सजीव जीव होती. तो बॉस असला म्हणून काय झालं? ती त्याचा हात झटकते. बोलते, मला नाही लग्न करायचं तुमच्यासोबत. तो कपाळावर आठ्या पाडून, हे बघ, मला नाही ऐकायची सवय नाहीये. तू हा बोल माझ्यासोबत लग्न करायला. तुला जरी माझ्यासोबत लग्न करायचं नसलं तरी मला करायचं आहे तुझ्यासोबत लग्न. मी रुद्राय रुद्राय अग्निहोत्री आहे. मला एखादी गोष्ट आवडली आणि ती मी मिळवली नाही असं होणारच नाही. तू आवडतेस मला. तू हवी आहेस मला. लग्न करायचं आहे मला तुझ्याशी. तो तिचा हात पकडून तिला ओढत घेऊन जाऊ लागतो. सोडा माझा हात. कुठे घेऊन चाललात मला? तो बोलतो, ऐकलं नाहीस का मी काय बोलतो ते? मला लग्न करायचं आहे तुझ्याशी. लग्न करायला चाललोय आता आपण लगेचच. ती घाबरते. हा वेडा झालाय का? बोलते स्वतःशीच.
पण तो रुद्राय होता. रुद्रायने एकदा ठरवलं की ठरवलं. तो ऐकणार नव्हता काहीच आणि आता तर त्याच्या वागण्यावरून असंच दिसत होतं. सर प्लीज माझा हात सोडा. मला नाही लग्न करायचं तुमच्यासोबत. प्लीज माझा हात सोडा सर. किती दिवसानंतर भेटलेली त्याला ती. एकही क्षण तो आता तिला स्वतःपासून दूर करणार नव्हता. तो बोलतो, माझं प्रेम आहे तुझ्यावर आणि मी लग्न करतोय तुझ्यासोबत, यात काय चुकीचं आहे? चल शांततेत माझ्यासोबत, गोंधळ नको करूस. ती समजावत त्याला बोलते, अहो सर ऐका माझं, प्लीज सोडा माझा हात. तो काहीच ऐकत नसतो. ती बोलते, माझं नाहीये तुमच्यावर प्रेम. मला नाही लग्न करायचं तुमच्यासोबत. किती वेळा सांगू मी, मला नाही लग्न करायचं तुमच्यासोबत. तो तिला तिथेच भिंतीत दाबतो रागाने आणि तिच्या चेहऱ्यासमोर त्याचा चेहरा नेत रागाने बोलतो, काय बोललीस? तुला माझ्यासोबत लग्न नाही करायचं? तुला विचारलंय का मी? रुद्राय कधी विचारत नसतो. तो त्याचे निर्णय सांगत असतो. ती भीतीने डोळे गच्च बंद करून घेते. धारीट करून घाबरतच थरथरत्या ओठांनी बोलते, मी कोणाशी लग्न करायचं ते माझं मी ठरवेल. ही काय जबरदस्ती आहे माझ्यावर? तिचं ते बोलणं ऐकून तो तिचे खांदे जोरात पकडतो आणि घट्ट आवळतो. तशी ती कळवळते आणि रडू लागते. रडतच सर प्लीज सोडा मला, विनंती करते ती त्याला. त्याचं तिला सोडणं अशक्यच. नाही, मी नाही तुला सोडणार, बोलतो तो, पण तिच्या डोळ्यात पाणी पाहून सॉरी सॉरी, मी तुला सारखं सारखं हर्ट करतोय. प्लीज तू रडू नकोस. तिला रडताना पाहून त्याच्या काळजात कळ आली. तू फक्त माझ्यासोबत लग्न कर, मी तुला नाही हर्ट करणार कधीच. ती बोलते, सर असं कसं मी तुमच्यासोबत लग्न करू? माझ्या घरी माझी आई, आजी आहेत, त्यांनाही विचारावं लागेल. त्या काय विचार करतील मी तुमच्यासोबत लग्न केलं तर? नाही, नको सर, प्लीज मला नाही जमणार तुमच्यासोबत लग्न करायला. प्लीज सर सोडा मला जाऊ द्यात. मला रिझाईन करून निघून जायचं आहे तुमच्या कंपनीतून आणि तुमच्या आयुष्यातून कायमचंच. तसा तो रागाने अंगठा आणि तर्जनीमध्ये तिचं तोंड पकडतो. गप्प राहायचं. पुन्हा बोललीस ना तुमच्यासोबत लग्न नाही करायचं तर मी माझं भयानक रूप दाखवेन तुला.
बोलून तिच्या तोंडाला जोरात हिसका देऊन सोडतो. तिला खूप दुखत असतं. पण ती बोलते, तुम्ही कोणावरही प्रेम करू शकत नाही. तुम्ही खूप क्रूर आहात. खूप वाईट आहात तुम्ही. कसं वागत आहात त्याचं भान तरी आहे का तुम्हाला? तो तिचं काही न ऐकल्यासारखं करतो आणि तिचा हात पकडून तिला घेऊन जाऊ लागतो. काही झालं तरी तिला नव्हतं त्याच्यासोबत लग्न करायचं. म्हणून ती खरं सांगते त्याला, तिच्यासोबत एक वर्षापूर्वी काय घडलं होतं ते. ती बोलते त्याला, तुम्हाला जरी मी आवडत असली तरी मला नाही आवडत तुम्ही. आणि मी तुमच्या लायक नाही सर, प्लीज माझा हात सोडा. ते ऐकून रुद्रायची पुढे जाणारी पावलं जागीच थांबतात. त्याला आता ती पुढे काय बोलते ते ऐकायचं होतं. तो वळून तिच्याकडे पाहतो आणि काय बोललीस तू? तो विचारतो तिला. तसं ती शांतपणे बोलते, मी जे काही बोलले ते खरं बोलले. मी तुमच्या लायक नाहीये. ते ऐकून रुद्रायचं रक्त रागाने उसळतं. तो तिच्याजवळ येऊन तिला रागाने भिंतीत दाबतो. बोलतो, सांग का लायक नाहीयेस तू माझ्या? त्याला थोड्या वेळासाठी वाटू लागतं तिने दुसऱ्या कोणासोबत रिलेशन ठेवलंय की काय? तिला दुसरा कोणी आवडू लागला की काय? त्याचा रागीट झालेला चेहरा पाहून ती घाबरते. तिचे ओठ थरथरू लागतात. ती डोळे गच्च बंद करून पटकन बोलते, मी एक रात्र एका पुरुषाबरोबर एकत्र घालवली आहे आणि मला माहीत नाही तो पुरुष कोण आहे. मी नशेत माझं सर्वस्व त्याला देऊन बसले. मी त्याच व्यक्तीला माझा पती मानते आणि आयुष्यभर मानत राहील. ती आता जे काही बोलली ते तिच्यासाठी लाजिरवाणं होतं. मनात नसतानाही तिला बोलावं लागलं, त्याला सांगावं लागलं. म्हणून ती एका दमात बोललेली. पण त्याला तिचं ते बोलणं खूपच मौल्यवान वाटलं. कारण तिच्या बोलण्यात ती म्हटली की मी त्याच व्यक्तीला माझा पती मानते आणि आयुष्यभर मानत राहील. म्हणजे तिच्या नकळतही ती त्याच्यावरच प्रेम करत होती. तिच्या मनात मीच आहे हे ऐकून त्याला खूप भारी वाटतं. मी तुमच्यासोबत लग्न करणार नाही असं तिच्या तोंडून सारखं सारखं ऐकून त्याला तिचा खूप राग आलेला. पण आता आता त्याला खरं कारण कळलं, ती त्याच्यासोबत लग्न करायला का तयार नव्हती ते. तिच्या तोंडातून निघालेले अनमोल रत्नासारखे शब्द ऐकून त्याच्या मनातील तिच्याविषयीचा राग कुठच्या कुठे पळून गेला आता. रुद्राही तिच्यापासून एक पाऊल मागे जातो. तिच्या चेहऱ्यावर पडणारे त्याचे गरम श्वास तिला आता जाणवत नव्हते. तशी ती गच्च मिटलेले डोळे हळूवार उघडते आणि पाहते. एकच पाऊल मागे गेलेला असतो तो दिसतो तिला डोळे उघडल्या उघडल्या. तो बोलतो, तुझ्या मनातील व्यक्ती मीच आहे. तशी कमळ त्याच्याकडे पाहून, नाही नाही, तुम्ही नाही. तुम्ही कसे असाल? तुम्ही नाही आहात ते. तुम्ही माझ्याशी लग्न करण्यासाठी उगाचच खोटं बोलू नका. मी नाही लग्न करणार तुमच्याशी. मी पाहिलंय त्या व्यक्तीला. त्याच्या खांद्यावर हिरव्या रंगाचा टॅटू होता. तुमच्या खांद्यावर नक्कीच नसेल तसा टॅटू. तसा तो हसतो तिच्याकडे पाहून आणि म्हणतो, माय लोटस, स्वतःला वाटेल तसं ठरवून मोकळी होऊ नकोस. आधी बघशील का? नंतर बोल. ती लगेचच मी नाही बघणार बोलून रूमबाहेर जाऊ लागते. तो तिला थांबवत बोलतो, एवढी कसली घाई आहे तुला जाण्याची? एका वर्षानंतर भेटलीस. तुला माझ्या खांद्यावरचा टॅटू बघावाच लागेल. नाहीतर त्या रात्रीसारख्या बाईट्स द्यायला सुरुवात करेल तुला. तशी ती थांबते. खरंच तो व्यक्ती म्हणजे हाच आहे की काय बोलते? आणि हा नसेल तर? त्याला कसं कळलं माझ्याविषयी? असा कसा त्याला मी हात लावायचा टॅटू बघण्यासाठी? त्यासाठी त्याचा शर्ट काढावा लागेल. नाही नको, मला नाही जमणार म्हणून ती थोडी भांबावली असते. तो बोलतो, काय झालं? बघतेस ना टॅटू आहे की नाही माझ्या खांद्यावर? ती त्याच्याकडे रागाने पाहते. तो हसतच तिच्या जवळ येऊन तिचे दोन्ही हात पकडून त्याच्या शर्टच्या बटनवर ठेवतो. काढ बटन बोलतो. तशी ती तिचे हात लगेच त्याच्या शर्टवरून बाजूला घेते. मला नाही पाहायचं बोलते ती. तो बोलतो तिला, तुला नाही वाटत का मी बोलतोय ते खरं आहे की खोटं आहे याची खात्री करून घ्यावी? ती मनातच हा बोलतोय तेही बरोबरच आहे पटतं तिला. पण असं कसं काढणार ना शर्ट लाजत असते ती. तिला शांत उभं राहिलेलं पाहून तो तिच्याकडे हसतच पाहत शर्टचं एक एक बटन काढू लागतो. तशी ती लाजते आणि फिरून त्याच्याकडे पाठ करते. तो मागून तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला स्वतःकडे फिरवतो. तिने डोळे गच्च बंद करून घेतलेले. तो तिचा हात पकडून त्याच्या उजव्या हातातून शर्ट बाजूला करतो पाहतेस ना माझ्या खांद्यावरील टॅटू, बोलतो तो तिला. तिलाही शहानिशा करायचीच होती आता. हळूवार त्याचा शर्ट बाजूला करत पाहते तर खरंच त्याच्या खांद्यावर हिरव्या रंगाचा टॅटू असतो. तसं तिच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागतात. तिचीही खात्री पटते की नक्की तोच आहे तो म्हणून. रुद्राय तिच्याकडे पाहत असतो. तिला रडताना पाहून बोलतो, तू रडतेस का? तो बोलतो तशी ती जोरदार त्याच्या कानाखाली चपराक ठेवून देते. पण रुद्राय आता काही न बोलता शांत असतो. त्या चपराकमध्ये तिने तिच्या मनातील सर्व भडास त्याच्यावर काढलेली. ती आता त्याच्या शर्टची कॉलर पकडून, का वागलात तुम्ही माझ्यासोबत असे? मी नशेत होते पण तुम्ही तुम्ही तर शुद्धीत असाल ना? मग का का वागलात माझ्यासोबत तुम्ही असे? त्यामुळे आम्हाला आमचं घर सोडून राहावं लागलं. ती मोठमोठ्याने बोलतच रडू लागते. त्याचे विचार तिलाही वर्षभर सतावत होते. पण तिच्या आई आणि आजीसाठी तिने मनातील विचार दाबून ठेवलेले. त्यांच्यासाठी ती कधी त्याच्याविषयी काहीच कुठेच बोलली नव्हती. पण मनात यायचे त्याचे विचार तिच्या. त्याच्या विचारात हरवल्यामुळे तिची काही करण्याची इच्छा नव्हती. ती वर्षभर घरातून बाहेरही पडली नव्हती. या मागील एका वर्षात आई आणि आजीने तिची खूप काळजी घेतलेली. तिला पुन्हा पहिल्यासारखं उभं करण्यासाठी खूप समजावं समजवावं लागलेलं त्यांना. आपल्या आयुष्यात घडलेल्या काही गोष्टी मागे टाकून पुढे निघून गेलेलंच उत्तम असं सांगायच्या त्या तिला नेहमी. आता रडतच या क्षणी ती पुन्हा त्या दिवसासारखीच त्याच्या छातीवर विसावली. तसा रुद्राय त्याचे दोन्ही हात तिच्या पाठीवर नेतो. बोलतो, तुला पाहिलं आणि मी स्वतःवर कंट्रोल करू शकलो नाही. मला जशी लाईफ पार्टनर हवी होती तशीच होतीस तू. हवी होतीस मला तू तेव्हाच. तुझं सौंदर्य पाहून मला लगेचच त्याच क्षणी तुला माझी बनवायची होती म्हणून मी तुझ्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागलो. मी तसं करत असताना तू एकदाही मला नकार दिला नाहीस. याउलट तुझ्याकडून मला जसा हवा होता तसाच प्रतिसाद मिळत गेला. दुसऱ्या दिवशी मला जाग आल्यावर तू नव्हतीस रूममध्ये. मग मी तसाच तुझ्या घरी गेलो. तू नव्हतीस घरी. तुमच्या कामवाल्या बाईने सांगितलं.
तुम्ही घर सोडून निघून गेलात. कुठे कुठे नाही शोधलं मी तुला. खूप शोधलं तुला मी. तेव्हा नाही सापडलीस तू आणि आता न शोधता समोर आलीस. तुला खरं सांगतोय, तुला समोर पाहून खूप आनंद झाला मला. पण थोडी तुझी चेष्टा मस्करी करूयात म्हणून असा वागत होतो मी तुझ्याशी. आणि काय गं कमळ, तू सुद्धा माझ्यावर प्रेम करतेस? तशी कमळ त्याच्यापासून बाजूला होत, नाही हं, अजिबात नाही, लटक्या रागात बोलते ती त्याला. तसा तो तिच्या पाठीपाठी जात, खरंच? खरं तू माझ्यावर प्रेम करत नाहीस? गालात हसत तिला विचारतो. ती थोडं लाजत, मला नव्हतं माहिती ते तुम्ही होतात ते. आता नाही करत मी तुमच्यावर प्रेम. चालले मी. ती पळतच जाऊ लागते. तसा रुद्राय कमळचा हात पकडून, कुठे चाललीस? आत्ताच भेटलीस. आता मी तुला माझ्यापासून कुठेच जाऊ देणार नाही, बोलतच तो त्याच्या खिशातून अंगठी काढून तिच्या बोटामध्ये घालतो. अंगठी पाहून ती आश्चर्यचकित होऊन बोलते, ही माझी अंगठी, ही तर मी. ती पुढे काही बोलणार तर तो अगोदरच बोलतो, ही तू रिक्षावाल्याला दिलेलीस. ती बोलते, तुम्हाला कसं कळलं? तो बोलतो, मी रुद्राय आहे आणि मी आत्ताच सांगितलं ना तुला. तुला शोधत मी तुझ्या घरी गेलेलो तेव्हाच रिक्षावाल्याने सांगितलं मला तुझ्याकडे पैसे नव्हते म्हणून तू त्याला तुझ्या बोटातील अंगठी दिलेलीस ते. आता कमळ खुश होऊन तिच्याही नकळत रुद्रायला गच्च मिठी मारते. I love you sir, बोलते ती. आज मी खरंच खूप खुश आहे सर. माझ्या वडिलांनी मला अंगठी बनवलेली. त्यांच्या आठवणी आहेत माझ्या ह्या अंगठीत. असं बोलून ती त्याला मारलेली मिठी आणखीन घट्ट आवळते. तिच्या मनात जो काय त्याच्याविषयी राग असेल तो निघून गेलेला ते पाहून त्याला बरं वाटतं. तिच्या डोक्यावर तो किस करतो. आता ती भानावर येऊन त्याच्यापासून बाजूला होऊ लागते. तसा रुद्रा तिला बाजूला न जाऊ देता घट्ट मिठीत घेतो. I love you too Kamal, बोलतो तो. सर सोडा ना मला प्लीज, मला माझ्या रूममध्ये जायचं आहे. रुद्राय अहं नाही सोडणार बोलत तिला आणखीन जवळ घट्ट मिठीत घेतो. कमळ मिठीतून प्रेमभऱ्या नजरेतून रुद्रायकडे पाहत असते. प्लीज सोडा, जाऊ द्यात मला, बोलते ती. बोलताना हळूवार हलणारे तिचे गुलाबी ओठ पाहत असतो तो. त्याला तिला किस करण्याची इच्छा होते तसा तो क्षणातच तिचे ओठ त्याच्या ओठांमध्ये कैद करतो आणि कमळला किस करू लागतो. खरं तर कमळला कळले त्या रात्री तिच्यासोबत तोच होता तेव्हाच तिचे पाय त्याच्यापासून दूर जाण्यासाठी हलतच नव्हते. उगीचच मनाच्या वर मला जाऊ द्या असं ती बोलत होती. त्याला पाहून तिलाही मनोमन आनंद झालेला. पण त्याच्यासारखा उघड उघड ती दाखवत नव्हती. कदाचित तिला संकोच वाटत असेल. आताही ती त्याच्या स्पर्शात हरवली आणि त्याला साथ देऊ लागली. दोघे एकमेकांना डीप किस करत होते. दोघांनाही एकमेकांची साथ हवीहवीशी वाटत होती. फायनली रुद्राय अग्निहोत्रीला त्याची कमळ भेटलेली. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.